उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची होणारी संभाव्य युती, दररोज एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची येणारी वेगवेगळी प्रकरणं आणि त्यातच एकनाथ शिंदे यांनी काल दिवसभर त्यांच्याविषयी असणाऱ्या चर्चा आणि अचानक अधिवेशन सोडून ते दिल्लीला का गेले, त्यांनी नेमक्या कोणाच्या बैठका घेतल्या, कोणाच्या भेटी घेतल्या, या सगळ्या मागे एक गोष्ट मात्र नक्की येते की महायुतीमध्ये सगळं काही ऑल is okay नाहीये. आणि याचाच परिणाम म्हणून की काय एकनाथ शिंदेचे काही आमदार, खास करून मुंबईतले आमदार हे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची खात्रीलायक बातमी आहे. या सगळ्या पडद्यामागे नेमकं राजकारण कोण खेळतंय आणि का खेळतंय? नमस्कार, मी Anil Rajput आणि आपण पाहताय Anil Rajput ओरिजिनल. बघा, 2-4 दिवस झालं, तसं तर एक महिना 2 महिने झालं असं म्हणावं लागेल की एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची वेगवेगळी प्रकरणं ही बाहेर येत आहेत. आता मुद्दा असा आहे की ती बाहेर येत आहेत की बाहेर आणली जात आहेत हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. हे होत असताना दुसरीकडं आता महानगरपालिकेच्या निवडणुका ऐन तोंडावर आहेत आणि त्यातच इकडं दोन ठाकरे बंधूंची संभाव्य युती ही आता टप्प्यात आलेली आहे आणि या सगळ्यांच्या कसाट्यात सापडले ते म्हणजे एकनाथ शिंदे. मागचा जर आपण रेकॉर्ड जर बघितला तर प्रत्येक अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदे हे भयानक ऍक्टिव्ह असायचे आणि मग मी कसं केलं, आम्ही गुवाहाटीला कसं गेलो, कसं सरकार पाडलं वगैरे हे मोठ्या कॉमेडी स्टाईलनं एकनाथ शिंदे या अधिवेशनामध्ये सांगायचे. मात्र गेल्या काही दिवसापासून ते शांत शांत आहेत. बघा, याचे कारण सुद्धा तीच आहेत, कारण ही परिस्थिती, ही सगळी परिस्थिती एका गटाचं म्हणजे राजकारणातल्या एका गटाचं असंही म्हणणं आहे की ही परिस्थिती देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक निर्माण करतात आणि त्या पाठीमागं त्यांची धूर्त खेळी सुद्धा आहे. बरं, त्यातच एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांचे दररोज काही ना काही प्रकरणं निघतात. आता काल तर संजय शिरसाट यांचा तो काय बेडमधला तो बनेनेवरचा तो व्हिडिओ आला, सिगरेट ओढतायत आणि काय पैशाचा वगैरे देखील मॅटर होता. मात्र काल एक बातमी जी समोर येता येता मागं पडली, खरंच ती बातमी खरी आहे का? ती बातमी समोर येता येता ती दाबली का गेली? आणि ती बातमी होती ती म्हणजे एकनाथ शिंदे यांचे पुत्र कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांना आलेले IT डिपार्टमेंटची नोटीस, म्हणजे इन्कम टॅक्सची नोटीस. संजय शिरसाट यांना ती नोटीस आली आणि बोलता बोलता माध्यमांशी बोलता बोलता ते असं म्हणाले की मला सुद्धा नोटीस आली आणि श्रीकांत शिंदे यांना पण नोटीस आली. मग अचानक त्यांनी युटर्न घेतला आणि त्याने सांगितलं की फक्त मलाच आली, श्रीकांत शिंदे यांना नाही आली. मात्र एकनाथ शिंदे यांच्या ऍक्टिव्हिटी जर का आपण बघितल्या तर नक्कीच संजय शिरसाट हे बोलता बोलता खरं बोलून गेले की काय, अशी आता शंका यायला इथं वाव आहे. कारण ती बातमी दाबली गेली, कारण नोटीस वगैरे आली तेव्हा काय भानगड आहे का, काय भानगड केली आहे का, टॅक्सचा काय इश्यू आहे का, अशा प्रकारच्या बातम्या सुरू होतील आणि त्यातून आपल्या मुलाची बदनामी होऊ शकते. त्यामुळं तात्काळ ती बातमी EKNATH SHINDE यांनी दाबली अशी देखील चर्चा आता सुरू आहे. आणि त्यातच तातडीनं EKNATH SHINDE हे दिल्लीला गेले, काही नेत्यांच्या त्यांनी गाठीभेटी घेतल्या. मीडियाचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्या ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची होणारी संभाव्य युती याविषयी चर्चा केली आणि 16 जुलैला जी काय सुनावणी होणार आहे खास करून धनुष्यबाणाची आणि पक्षचिन्हाची वगैरे त्या संदर्भात काही वकिलांच्या भेटीगाठी घेतल्या. मात्र एवढं एकच कारण आहे का की ज्यामुळे अधिवेशन सोडून EKNATH SHINDE यांना इतकी धावपळ करावी लागली? मात्र पडद्यामागं बऱ्याच घटना घडत आहेत. खास करून मुंबईतले जे काही आमदार आहेत त्यांना आता कुठेतरी अस्वस्थ वाटू लागलाय, असुरक्षितता वाटू लागली आहे. एकीकडे EKNATH SHINDE यांच्या डिपार्टमेंटला निधी कापून EKNATH SHINDE यांची गोची देवेंद्र फडणवीस यांनी आधीच करून टाकली आहे. आता इकडे EKNATH SHINDE जरी काही काही नगरसेवकांना, आता ते नगरसेवक नाही आहेत कारण मुंबईची निवडणूक जवळपास 2017ला झाली होती, दुसरी टर्म सुद्धा आता 1-1.5 वर्षांना संपली असती, मात्र प्रशासकाच्या नावाखाली भाजपनं मुंबईवर आपला कारभार सुरू ठेवला, तो विषय वेगळा. मात्र नगरसेवक आपल्या बाजूने जसं दाखवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी काही आमदारामध्ये अस्वस्थता आहे. मग आता हे आमदार काय करतील, हे आमदार नेमकं कुठं जातील? अर्थात पहिला ऑप्शन भाजप आहे आणि दुसरा ऑप्शन असणार आहे तो म्हणजे ठाकरे ब्रदर. मात्र अजून ठाकरे ब्रदर्स काय होतंय याच्यावर या आमदारांचा कंप्लीट वॉच आहे. ज्या क्षणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एक होतील त्या दुसऱ्या क्षणी हे आमदार उद्धव ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतील अशी देखील चर्चा आता सुरू झाली आहे. याला कारण सुद्धा तेच आहे. एकच मी तुम्हाला उदाहरण सांगतो की लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये EKNATH शिंदेचे फक्त एक खासदार निवडून आले. बरं, तेही असं म्हणतात की घोळ घालून निवडून आणला गेला, 40 मतानं त्या ठिकाणी त्या EKNATH शिंदेचा जो खासदार आहे तो निवडून आणला गेला असे त्या ठिकाणी चर्चा आहे. आणि त्यामुळे EKNATH SHINDE यांचा खासदार हा मनसेमुळे निवडून आला हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या निवडून आलेला खासदार यांनी सुद्धा ते मान्यच केलंय आणि त्यामुळे आपलं काय होणार, आपल्याला कुठेतरी जुळून घ्यावं लागणार आहे. बरं, त्यातच आता EKNATH SHINDE यांना पुढं कधी मुख्यमंत्री भेटणार वगैरे आता ते शक्य नाहीये. भाजपनं त्यांचा यथेच्छ पुरेपूर वापर करून घेतलाय. त्यामुळं भाजपचा जो स्वभाव आहे, जसं आपण म्हणतो की त्याआधी मित्राचाच काटा काढतात, तसं EKNATH शिंदेचा भाजप काटा काढणार हे जवळपास शिंदेच्या आमदारांना लक्षात आलंय. आणि त्यामुळे यातील काही आमदार ज्यांना आपल्या राजकारणाची चिंता आहे, खास करून मुंबईतले जे आमदार आहेत ते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. आणि या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी किमान आपल्याला भरपूर निधी तरी द्यावा, जेणेकरून जे आमदार निवडून आले त्याला बांधून तरी ठेवता येईल, अशा प्रकारची देखील चर्चा शिंदेंनी केल्याची खात्रीलायक चर्चा आहे. त्यामुळे आता बघूया महानगरपालिकेमध्ये हे ठाकरे ब्रदर्स एक होतात का आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय उलथापालथ होते हे आपल्याला बघावं लागणार आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत काय कमेंटमध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि हो, अजूनही तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.